कल्पना करा, सकाळची शांत वेळ, विद्यार्थ्यांच्या गप्पा, शाळेकडे जाणाऱ्या पावलांचा आवाज आणि त्याच क्षणी कपाशीच्या शेतातून एक बिबट्या झेपावतो. नववीतील विद्यार्थिनीवर थेट हल्ला चढवतो. ही खरी घटना आहे Sangamner तालुक्यातील डिग्रस गावातील, जिथे आज सकाळी एका विद्यार्थिनीचा जीव थरकाप उडवणाऱ्या क्षणावर अडकला होता. देवराम खेमनेर, प्रगतीचे मामा, हे त्यांच्या मुलाला आणि त्याच्या मित्राला शाळेत घेऊन जात असताना बिबट्या त्यांच्या मागे लागला होता. तेव्हा या दोघांनाही सुखरूपरित्या शाळेत त्यांनी पोचवलं. मात्र मागे येताच त्यांच्यासमोर भाचीवरच बिबट्याने हल्ला केला. अखेर जीवाची पर्वा न करता, क्षणाचाही विलंब न करता ते धावून गेले. प्रगती उर्फ ज्योती, डिग्रस गावातील शेतकरी सखाराम श्रीराम यांची मुलगी. नेहमीप्रमाणे ती शाळेत निघाली होती, पण कपाशीच्या शेतात दबा धरून बसलेल्या बिबट्याने तिच्यावर अचानक झेप घेतली. त्या क्षणी प्रगती किंचाळली, पण आवाज शेतात हरवला. बिबट्या तिला ओढत शेतात नेत असताना तिचा मामा देवराम खेमनर तिकडून जात होता. त्याने हे दृश्य पाहिलं. क्षणाचाही विलंब न करता दुचाकी थेट त्यांनी शेतातच घुसवली. मोठ्याने हॉर्न वाजवला, आरडाओरडा केला. ते बिबट्याकडे झेपावले. त्या गर्जनेने बिबट्या घाबरला आणि प्रगतीला सोडून पळ काढला. प्रगतीच्या मानेला खोल जखमा झाल्या, पण तिचं आयुष्य वाचलंय. आज डिग्रस गावात भीतीचं सावट आहे, पण त्याचवेळी एक प्रेरणा जन्माला आली आहे. आपल्या जीवाची पर्वा न करता भाचीसाठी लढणारा मामा हा खरा हिरो आहे. स्थानिक वन विभागानं आता दोन बिबटे पकडले आहेत, पण या घटनेने एक प्रश्न निर्माण होतोय, आपण सुरक्षित आहोत का? आणि एक प्रेरणा दिलेली आहे, धाडसानं उभं राहणं म्हणजेच जीवन वाचवणं. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.